आपण आज मालेगावातील रामसेतू पुलावर आहोत. आपण बघू राहिलो की महाशिवरात्र पर्वानिमित्ताने शहरातील सर्व मंदिरं विविध पद्धतीने सजवलेली आहेत, लाइटिंग पण सजवलेली आहे. आपण बघतो इथे प्रकाश तालीम मंडळाचं हे गणपती मंदिर, महादेव मंदिर अतिशय सुंदररित्या इथे लाइटिंगने सजवलेलं आहे. त्याचबरोबर शहरातील प्रसिद्ध हे श्रीराम मंदिर जे इकडे दिसतंय या साईडला, ते या श्रीराम मंदिरला देखील सजावट आहे, त्याच्या बाजूला सजावट आहे. आणि त्याचबरोबर महादेव घाटावरचं श्री महादेव मंदिर आपण बघतोय, अतिशय पुरातन असं हे महादेव मंदिर, हे सुद्धा पूर्ण लाइटिंगने सजवलेलं आहे. सुंदररित्या सजावट, सगळीकडे भाविकांची एकच गर्दी.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
महादेव घाटावरचं अतिशय पुरातन प्राचीन प्रसिद्ध श्री महादेव मंदिर आपण बघतोय. या महादेव मंदिर महाशिवरात्र निमित्ताने अतिशय सुंदररित्या हे मंदिर सजवलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे बघतोय या बेलपत्र, कौट, महादेवाला लागणारं सगळं या ज्या गोष्टी इथे विकणारे लोक आहेत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
मी सेवेकरी महादेव सेवा समितीचा अनिल काशीनाथ गुप्ता नाव आहे. पहाटे पाच वाजेपासून इथे प्रचंड भाविकांची भीक आहे, भीड लागलेली आहे आणि रात्री भजन राहणार आहे. राजस्थानी मंडळाचं रात्रभर भजन राहणार आहे इथे. उद्या महाप्रसाद आणि भंडाराचा आहे. सर्वांनी अवश्य लाभ घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
दिवसभर भजन, रात्र पण रात्रभर पण भजन आहे. भाविकांची सकाळपासून इथे रीग लागलेली आहे. आपण बघतोय ओम नमः शिवाय, हर हर महादेव या घोषणा, या गर्जना करत भाविक इथे भाविक मोठ्या श्रद्धेने इथे दर्शन करताना दिसत आहेत. हे प्राचीन महादेव मंदिर महादेव घाटावरचं चारशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. चारशे वर्षापूर्वीचं हे महादेव घाटावरील महादेव मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं. पंचक्रोशीतील भाविक इथे येतात दर्शनासाठी आणि या शंकराच्या पिंडीवर नतमस्तक होतात. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. अशा भाविक जय जयकार करत देवाचा इथे नतमस्तक होतात आणि महादेव
चला लवकर.
हर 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महादेव घाटावरील हे प्राचीन महादेव मंदिर जवळजवळ चारशे वर्षापूर्वीचं हे महादेव मंदिर, हे भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं मंदिर. पंचक्रोशीतनं लोक इथे येतात दर्शनासाठी, नतमस्तक होतात. आपण बघतोय भाविकांची किती मोठी रीग इथे लागली आहे दर्शनासाठी. लाईनीत लोक भाविक किती मोठ्या प्रमाणात इथे भाविक आपण बघतोय. हे भाविक केव्हापासून, सकाळपासून या लाईनी चालू आहेत. भाविकांची रीग इथे मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. दर्शनासाठी इथे भाविक आलेले आहेत. आपण बघतो ही लाईन अशीच पुढे सरकत सरकत आणि कार्यकर्ते देखील सगळं नियोजन बरोबर करतायत. या पद्धतीने इथे या पुढे पण इकडे आम्ही तुम्हाला दाखवतोय.
भाविक मोठ्या प्रमाणात लाईनीत तिथे उभे आहे. किती वेळापासून आपण आपण उभे आहात?
अर्धा तास झाला आहे.
अर्धा तास झाला. अर्धा तास
नीट बोल रे.
अर्धा अर्धा तास झाला उभं आहे.
अर्धा तास झाला. अर्धा अर्धा तास, एक एक तास भाविक रीग लावून दर्शनासाठी आतुर आहे. केव्हा आपल्याला ब- ब- महादेवाचे दर्शन होतात हे बघण्यासाठी आणि याच्यासाठी ते मोठ्या कष्टाने इथे केव्हाच्या लाईनीत उभे आहेत. आपण बघतोय पुढे आपण आपण अजूनही बघतोय मोठ्या प्रमाणात इथे. हर हर महादेव, हर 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 हर, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण वकील साहेब देखील इथे सेवेकरी म्हणून इथे सेवा करतायत, नागरिकांना मार्गदर्शन करतायत, भाविकांना मार्गदर्शन करतायत. लाईन कशा पद्धतीने कंट्रोल होईल आपण बघतो. ही लाईन अशी खूप मोठी लांबपर्यंत इकडनं लाईन आहे. आता अशीच आपण बघतोय बघा, भाविक मोठ्या प्रमाणात इथे लाईनीत उभे आहे. महिला वर्ग आहे, बालगोपाल मंडळी आहे, पुरुष वर्ग आहे, दर्शनासाठी आतुर आहेत. आज महाशिवरात्रीचा हा अतिशय सुंदर पर्व, या पर्वानिमित्ताने या महादेवाच्या मंदिरात नतमस्तक होण्यासाठी, महादेवाचे दर्शन करण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे भाविक गेल्या कित्येक तासापासून इथे लाईनीत उभे आहे. आपण बघतो, आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून लाईन दाखवली, किती मोठी लाईन आहे ही आणि भाविक अजूनही दर्शनाचा ओघ इथे चालूच आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने, मोठ्या याच्याने इथे दर्शन करायला इथे लाईनीत उभे आहे. या वयस्कर महिला वर्ग थोडं थकल्यामुळे इथे बसलेले आहेत. आपण बघतोय सकाळपासून हे कार्यकर्ते इथे उभे राहून हे सेवेकरी हे नागरिकांना मार्गदर्शन करतायत, भाविकांना मार्गदर्शन करतायत. अशा पद्धतीने किती मोठा हा फेरा आहे बघा. आणि भाविक इथे लाईनीत इथे उभे आहेत, दर्शनासाठी वाट बघतायत. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात भाविक इथे आहेत. महिला वर्ग, हे चिमुकले पोरं देखील इथे दर्शनासाठी आलेले आहेत. आजच्या या दिवसाचं अतिशय महत्व जाणून भाविक मोठ्या प्रमाणात इथे.
आज या महादेव घाट महादेव मंदिर परिसरात MAHASHIVRATRI उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सालाबादाप्रमाणे झाले आहे. स पहाटेपासून मंदिर सर्वांसाठी उ- सर्वांसाठी मंदिर उघडे असून सकाळी सहाला आरती झाली, सकाळी आठला झाली आणि त्याच्यानंतर पालखी संगमेश्वरातून मंदिरातर्फे काढण्यात आली. त्याच्यानंतर दुपारी महिला भजनांचे कार्यक्रम झाले. सर्वप्रथम जयशंकर महिला भजनी मंडळ आणि त्याच्यानंतर भावसार समाज महिला भजनी मंडळ आणि ब्राह्मण समाज महिला भजनी मंडळ असे सर्व कार्यक्रम झाले. त्यानंतर सायंकाळी सात वाजता प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आरती करण्यात आली आणि आज रात्री दहा ते बारा यावेळेस राजस्थानी भजनी मंडळाचा कार्यक्रम होणार आहे आणि उद्या महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सोबतच इथे दादा भुसेंच्या पालकमंत्री दादा भुसे यांच्या निधीतून पन्नास लक्ष रुपयाचं एक सभामंडप सभागृह तयार करण्यात आला असून त्याचा आज ओपनिंग आहे. थोड्याच वेळात इथे ओपनिंग सुरू होणार आहे. असं महादेव सेवा समितीच्या वतीने मी पंकज मुंदडा सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी या उपक्रमात सहभागी व्हावं आणि दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घ्यावा.
महादेव सेवा समितीचे आपण बघतोय हे सर्व कार्यकर्ते सातत्याने इथे झटत असतात. हे आपलं तन मन धनाने इथे कार्य करत असतात. हे सर्व कार्यकर्ते, इतरही कार्यकर्ते आपल्या कामामध्ये, आपल्या कर्तव्यामध्ये व्यस्त आहेत. काही कर्तव्य काही इथे आहेत, परंतु हे निष्ठेने दरवर्षी नाही तर पूर्ण वर्षभर वर्षभर आपली इथे तन मन धनाने सेवा देतात. आणि अतिशय सुंदररीत्या आपण बघतोय की या महादेव मंदिर या घाटाच्या हे जे मंदिर होतं पुरातन मंदिर, जवळजवळ चारशे वर्षापूर्वीचं हे मंदिर, आज या मंदिराचं स्वरूप या लोकांनी मेहनत करून, कष्ट करून, दानदात्यांनी, नागरिकांनी आपला त्यांनी या जो हातभार लावला, आज या मंदिराचं रूप आपण बघतोय हे शहरातील अतिशय सुंदर आकर्षक असं एक सुंदर मंदिर इथे झालेलं आहे. अतिशय सुंदर मंदिर. आणि त्यात यंदा नामदार दादाजी भुसे यांच्या निधीतून एक सभामंडप इथे करण्यात आला. ही सुद्धा एक या वास्तूची एक मोठी ही उपलब्धी म्हणता येईल. त्या सभामंडपाचा भजन वगैरेसाठी उपयोग करण्यात येईल. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
भरलेली पाहिजे ना. हो कैलास इधर देतो बाटली.
थोडं भरून घ्या ना पहिले. महादेव घाटाच्या या प्राचीन महादेव मंदिरामध्ये शिवजयंती उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते इथे भाविकांना एक ज्याला गुलाब दूध म्हणता येईल त्या गुलाब दुधाचा त्यांना इथे प्रसाद देत आहेत. आपण बघतोय इथे प्रसाद देताना आपण बघा भाविकांनी गर्दी केलेली आहे. इथे कार्यकर्ते सगळे उभे आहेत. आपल्या बरोबर जितू जितू बाबू देसले पण आहेत, कैलासजी शर्मा आहेत, सगळे इथे कार्यकर्ते आहेत, सगळे कार्यकर्ते आपण इथे बघतोय.
बाटली घ्या, बाटली.
बाटली टाकून द्या म्हणा पहिले.
चला रे, चला रे, रे.
हो हिरे, पहिले बाटली टाका,
ओ दादा इकडे घ्या.
बाटली टाका, बाटली टाका.
मी घे.
ए वैभव, शिवजयंती उत्सव समितीचे जुने जाणके सल्लागार कार्यकर्ते जितू बापू देसले आपल्या बरोबर आहेत. अ, जाणून घेऊया त्यांच्याकडनं भावना.
आम्ही गेल्या चार वर्षापासून सलग या ठिकाणी, हे पाचवं वर्ष आहे, या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सर्व भाविकांना थंड दुधाचं वाटप हे आम्ही करत असतो. जवळजवळ सहाशे ते सातशे लिटर प्युअर दुधाचं वाटप, कोल्ड्रिंक वाटत असतो आणि भाविक त्याचा मनमुराद आनंद घेत असतात.
अतिशय सुंदर उपक्रम गेल्या चार वर्षापासून, इतक्या म्हणजे हे पाचवं वर्ष आहे, सात सातशे लिटर दूध इथे भाविकांना हे सर्व कार्यकर्ते उभे राहून मेहनत करून कष्ट करून या भाविकांना हा प्रसादाचा लाभ इथनं देतात. आपण बघतोय भाविक मोठ्या भावनेने श्रद्धेने इथे हा प्रसाद घेताना आपल्याला दिसतोय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.